रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आमचे भागवताचार्य कीर्तनकार प्रल्हाद महाराज घोगरे करंजीकर वारीत वाटचालीत भेटलेले आहेत. महाराज, कधी आले आपण?
सुरुवातीपासून.
हो, तुम्ही प्रस्थानला दोघं पण होते.
जोडी.
जोडी मी बघितलं बघा, एका चॅनलला बघितलं. आज कुठे येतं जोडीदार?
आज आहे पुढे.
बर. हे कुठले येतलो आपले?
ते जिल्हाध्यक्ष आहे भाजपा परभणी.
परभणीचे. वा वा. तुम्ही कसे आले बरं?
आम्ही यांच्या सोबतच आलो.
बर, पण आमचे हे सरपंच आणि कीर्तनकार त्यांच्या दैवाने लादलं आणि तुम्ही जिल्हा अध्यक्षपद म्हणजे राजकीय क्षेत्रात येऊन पुन्हा सोहळ्यासोबत चालता, म्हणजे पब्लिकसाठी का वारी म्हणून?
वारी म्हणून.
आम्ही असं बोलतो बरं.
वारी म्हणून, वारी.
असं असं कसं आहे, काही राजकीय लोक म्हणजे पब्लिक सिटी असे म्हणून बी चालतात. काय वाटलं बरं चालत असताना आनंद?
खूप आनंद.
काय अनुभव सांगा तुमचे.
खूप आनंद झाला.
हा.
आणि असं वाटतंय की चालता चालता काही वाटणार नाही. माऊलीच्या दिंडीसोबत असो, सगळ्या वारकऱ्यासोबत असो, खूप आनंद वाटतोय.
वा. मग आपल्या गावाकडे किती लोक आहेत महाराज?
गावाकडे जवळजवळ 100 ते 150 माणसं असतात.
वा वा. तुम्ही कोण्या आता दिंडीमध्ये आहेत?
मी आता 34 नंबर.
बर, चालेल. मी पण त्याच्यात आहे. तुम्ही मला वाटतं मग दुसऱ्या दिंडीला भेट द्यायला गेलते का रंगा भाऊच्या?
हो.
असं, ठीक.
रंगाभाऊ.
आनंद आहे.
आणि नाथा महाराज.
रिंगण बघितलं?
हो.
एवढा लेट काही झाली माऊली आज?
आणि हे ट्रॅफिक म्हणून.
चालेल, या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
धन्यवाद. काही शब्द जात असताल माफ करा.